मित्रांनो, आम्ही मळ्याच्या घरामध्ये आलेलो होतो. इथं मळ्यामध्ये तेवढ्याच इथं जवळच कॉल पडलेला आहे आणि श्रद्धा आपल्या सोबत आहे. हे रेस्क्यू पायी धुळा उडवणार आलोय, पाणी मारत आहे त्यांना आणि हे भयानक त्रास करतोय. झाडावर पाणी मारत आणि किती धुळा उडवतोय दाखव. भयंकर असा हे त्रास करून धुळला. तिथं सुंदर असं माळवं केलेलं आहे. इकडं फार्म हाऊस आहे, इकडं खाली शाळा आहे आणि लई धुळा उडवतोय, लय म्हणजे लय. आणि हा व्हिडिओ त्याच्या मालकापर्यंत पोहोचवू आपण. त्या साईडला शाळा आहे आणि ह्या साईडला जवळच खडी केशर आहे. बघा हा धुळा, त्याला इंग्लिशमध्ये डस्ट म्हणतात ना श्रद्धा? काय म्हणतात इंग्रजीत? डस्ट. शेजारी आता काय बोलायचं याला, तिकडे जातो इकडे. आणि हे केशर इथंच जात आहे जवळ. आणि धुळा बघा किती उडवतोय. दगड फोडून पीठ तयार करते, असा कारखाना आहे मोठा. इकडे गणेश कारखाना आता शेजारला आलेले आहेत, त्यांचं गेट तुम्हाला मी दाखवलेलं आहे. सुंदर असे आंबे लावले, हरभरे काढून घेतो. मोठा काहीतरी फॅक्टरी काढायला आता बांधलंय, चालू केलंय का. त्यांचा सुंदर असा फार्म हाऊस आहे. बघा त्यांचा बांधकाम तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडं त्यांचा फॉर्म जवळच आहे. श्रद्धा साप पकडणार आहे पाटीलवाड्याच्या पुढं. पुढल्या बाजूला कवर जातो की पुढं. कुणीकडे घर आहे? या बाजूला आहे.
पुढे चला, पुढे चला, पुढे चला ना.
आहेत का गेले? अगं ते येत नाही तुझ्या अंगावर, चल. कुठं जवळ जाऊन दाखव. चौकात जा धपक्या. तीन.
तीन होती, दोन आहेत आता इथं.
अगं ते धामण आहेत बिनविषारी, तू कशाला भेलेस त्यासनी? ते साप आहेत म्हणून विषारी साप येणार नाहीत. तुमच्या घरात दोन दालते म्हणा येत. सावकाश सावकाश पुढे जाऊ ना, पुढे जाऊ ना, पुढे जाऊ ना, पुढे जाऊ ना, पुढं पुढं जाऊ नका, पुढं जाऊ नका, जाऊ नका. ती जात्या बरोबर, हळूहळू जा श्रद्धा.
इथं बघा, तिथपर्यंत जास्त.
हां, जा.
इथं या तुम्ही.
मी येतो, जा. मी नाही धरणार पण.
धरा बघा, न्या त्यांना.
हां.
कुठं आहे ते?
काय पण करून न्याच.
दाखव ना.
असलं नको तर साप आमच्या घरापाशी.
कुठं आहे ते?
जाऊन पुढे जाऊ ना, पुढे जाऊ ना. कोण ते चाललं?
उशीर झालं आहे त्यांना.
काय सुद्धा नाही, बिनविषारी साप आहे. चालू आहे मित्र. पुढं हल नका कोण, शांत राहावा म्हणजे गावते.
आम्ही त्या का?
मैदानात आल्याशिवाय ती यायची कशी? काटा आहेत, काट्यात आहेत ते. हं.
दोन्ही धामणीच आहे का? का नाग आहे?
धामणे आहेत दोन्ही पण. हल नको बाळा, आहे तशी स्थिर राहा. मित्रांनो, दोन्ही धामण आहेत, मॅटिंग चालू आहे. लोकांना किती जरी वस्तीवर सांगितलं की नकोत हे साप पकडायला, पण ते काय ऐकत नाहीत. शेवटी आम्हाला प्रेशर करून अनिल मिस्त्रीनं बोलवलेलंच आहे आणि श्रद्धा येऊन उभा राहिल्या. आता काय करत्या, श्रद्धाकडेच जात्यात का काय मला वाटालंय.
नाग ना नाही का नाग आहे तो? धामणीच आहे का?
येत्यात श्रद्धा तुझ्यापाशी, हल नको, टॅचवर राहा.
अहो, तू घालू नको, कसं अंगावर चालले तिकडं.
जाऊन दे. ती वाघीण नाही, शेरणी आहे ती. दोन्ही संघ धरील. खाली पडली की दोन्हीला हात घाला वाकून पाट्या दिशी. थांब थांब थांब, हल नको, थांब. खेळून देईल तुम्हाला. हल नको. शेपट तुझ्याकडे येऊन देईल ती आणि इकडे खेळून देईल. हा, थांब थांब, हल नको. असून दे म्हणतोय तरी तर राखायला नाही.
लांडगे बांधून.
खेळत्यात खेळत्यात, थांब, तू भिवू नको श्रद्धा. हा, जवळ आहे थोडी. वागते तर हळूच खाली पडून तिकडे खेळत्यात तेवढं दोन्ही संघ धरायचे. फुट फुट जवळच यायला लागते का?
एक गेला ते गेला का?
तुझ्याकडे बघायला एक खेळून थांब.
तीन आहे.
त्यानं ओळखलंय श्रद्धा आल्या. खेळते, थांब, हल नको. इकडे मागली पण कोण हल नका, गप राहा. हा, तुझ्याकडे बघायला. होय श्रद्धा.
ए मागे तर सर बाळा.
अटॅक श्रद्धा. अरे वाघीन, हा ना इकडं आता या खाली, इकडं अलीकडे या.
वज ही होणार नाही हो.
वजन थोडा आहे बी.
ते धरू का मी?
निव्वळ हे अनिल मिस्त्रीमुळं मित्रांनो, फोर व्हीलरचे माझ्या तालुक्यातले प्रसिद्ध मिस्त्री आहेत, त्यांच्यामुळं हे साप धरायला पाहिजे.
अहो तोंड असते तिकडं.
वस्तीवरलं संकट गेलं.
आणि एक हाय की.
आता राहून देतो तेवढा उंदरं खायला.
नाही, ती नाग नसते.
नाग ना हो, इथं आम्ही नाहीत.
ते दुसरा आहे ते.
दोन्ही बी.
धरा घ्या पोरगीला
ते काढला का तेवढं मिस्त्री आडवं?
ए पोता ना पोत पोतान
हे होणार नाही.
पूर्वा काढला का?
विद्या पोतान.
ही माणूस धरलेला आहे साप पहिले.
होय होय, त्याच्या अलीकडे त्याचं जाऊन बेतान ढाकवड की.
आणि तिकडे लांब तिकडे कुठे घ्या तिकडे पार्सल.
वडू काय डाप?
बेतान हाताला चढा घातलाय बाळा.
इथं जवळ काय सोडू नका बघा.
ते
अगा गा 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 तेवढं ग आई
लई दिसायची आहे का?
हं.
लई दिसाय असते रे.
जुनाट आहे ते, जुनाट.
संध्याकाळी ते पेटवूनच द्यायचं आहे. काय जायचं?
कसल्या मोठ्या तीन होते ना का एक कुठे गेले?
आणि एक कुठं जर गेलाय.
5-5 किलोच्या पुढं असते ना.
हिकंड रस्ता ये हळूच.
ती काढा की हो पायातलं, तेव्हा ते पायातलं टोपडं काढा की तुमच्या अहो.
तिकडच या की पलीकडं. ते तिकडं
हा काढा ती.
काट आहे त्याला.
कशाला ही काटा येते, तिकडं या.
मला कासर धरल्यासारखं धरायला पोरगी.
बघा कसं धाडस म्हणायचं काय.
ही गेलेला आणि येते काय?
नाही येत.
तिकडे जरा सोडते ना काय माणसं कुणास बाबा.
बाळा तुला यायला नाहीत ना बघ, नाही तिकडे ये मैदानात ना.
हा ये. येते येते हळूहळू येते. येत्या सोडा.
ती जरा जागा करा.
पायांदार दाब, पायांदार दाब,
तीन आहे ते तीन.
दाबा पायान, पायान नाचा त्यावर, त्याला मग तिला यायला बरं पडतं.
धरून एक अनाथ आता वहिनी, वहिनी एक अनाथ.
हा वहिनी गळ्यात अडकाय.
<laughs> सरदे वहिनीकडे एक दे.
मी धरायचं असते तर मग कशाला तुम्हाला बोलवलं असतं. ऐका लई नाही केलं. साप इथं लय अडचण आहे बाई. काय येत नाही. अहो तुम्ही जावा की जरा.
धरू का एक मी?
अ, राहू द्या.
आलं बघ मिस्त्री, दे एक दे, एक दे, रेड दे.
त्यांनी माहिती असते या.
नको नको, ही काढायला लागली.
<laughs>
मिस्त्री जरा बघेल.
फांदी वडा,
फांदी वडा म्हणा भाऊजीची फांदी. का जमलं का बघा.
कासरा धरल्यासारखं धरतं पोरगी काय.
घाम फुटला तिला ती फांदी वडा. काटेच टाकले का रुपाताई?
होय लिंबाची काटे द्या.
एक गेला की कुठे गेलं कुणाचं? एक तीन होते.
आणि तो खाली अंगाला हो, तिला यायला येऊ दे इकडं.
ते लिंबाचं काटं टाकले.
ती काळी एक वेगळी जाईल, ती लाल पिवळी एक वेगळी जाईल.
दुसरी एक गेली ती तिकडे गेले.
आणि आणि त्या काटक्या धरतो.
थांबा थांबा. हा
हे नुसतं काढा.
वड इकडे वड ये.
पलीकडे लावा तुम्ही.
काळ्यापाट रंगाची एक मोठी जुनाट आहे.
त्याला उलटे गेलं फोन लावून.
थांबा थांबा.
अहो, दोन्ही एकदम धरली गेलो.
नाही.
तिच्या जीवाच्या वरलोड झाले तो.
हा.
अहो, त्याचं वजन थोडा आहे.
इथे पोतान चांगलं पोतान जा.
आणि ह्यांच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी हा साप धरलेले आहेत आणि हे यांच्या फायद्याचे आहेत.
अलीकडे जुनाट. अरे वा.
चांगली चांगली पोती आण बाई. चांगली पोती आण.
चांगलं सापाने श्रद्धा अनिल मिस्त्रीला त्या बघून ठेवलं या सकाळ माग लागून साप धरायला.
नवीनच आहे ना का? राहत म्हणजे कठीण पाहिजे.
माहिती दे तिचे.
पायाला येडा मारायला आलं. जुनाट आहे, जुनाट मोठ्या.
तुम्ही नातं सोडायला.
तिने असल्याच होत्या, एक तिकडे गेलेली, ती इथं आलेलं सुद्धा की म्हणली तीच असणार आहे ती काळं ती.
सांग मिस्त्री.
नवा ते नाग असणार आहे का?
हा? नाही.
नाही हो, त्यांचा आता मॅटिंग वहिनी चालू आहे, त्यामुळे ते एकमेकाला हुडकतात.
सेम.
नर नर पण फाईट खेळतात, नर मादा पण नाही, असं म्हणजे त्यांची फाईट चालू असत्या. एवढे 15 दिवस यांचा आणि पुन्हा नागांचा चालू होतोय.
तेच ना.
एवढा महिना एप्रिल धामणचा आणि नंतर नागसापाचा.
हा हा हा. तसं ना, हे जुळे बघून म्हणते त्याचं काय?
हे बाळा माहिती दे. काय त्याचा आणि त्याचा प्रश्न आहे. काल नवीन चेस्ट टावेल रुमाल टाकलं, पाक गोळा करून आणलं आणि एकच साप धरला, दिला एक सोडून.
नाही म्हणते तो पूर्वीच्या
नाही, ते गैरसमज आहेत लोकांच्या वहिनी, ते निघणंच आमचं काम आहे, आमचं साप धरणं काम नाही, तुमचे गैरसमज काढणं.
हा तेच की.
होय, 5 किलो ठेवलंय काय बघा, अवघड आहे.
हा, थोडं वजन हो.
5 किलो वजन आहे वे, देते हातात बघा बरं उचलून किती. तुमची भीती दूर झाली पाहिजे सापांची. आणि अनिल मिस्त्री, हे साप इथून लांब सोडणं फार फार धोकादायक आहे, पण पाया पडलं तर तुम्हाला कळणार नाही, बरोबर ना श्रद्धा? ह्यात एकाला कुणाला चावणार नाही हा साप.
साप आहेत हे जुळे.
माहिती देते द्या तुम्हाला, आम्ही किती उशीर झाला सांगायला लागलोय नाग नाही म्हणून.
आम्ही इथं धुरेवाडी येथे मानवी वस्ती आणि जुळे साप असं शक्यतो मानवी वस्तीच्या आसपास शेजारीच येत असतात. त्यांना किती जरी सांगितले की ते धामण आहेत, राहू द्यात, म्हणजे खेळतात आणि जातात ते, पण ऐकत नाहीत लोक. इथं तर या एवढ्या भिलेले आहेत की कसल्याही परिस्थितीत पकडून घेऊन जावा. सकाळपासून कॉल येत होता, पण आम्ही सापडत नाहीत म्हणून हे केलं. एकदा निम्म्यात आलो, पण तेव्हा पण गेला म्हणून कॉल आला. नंतर आणि आलो नंतर तेव्हा नशीब इथं सापडलं आणि पूर्ण अडचणीतच होतं ते जाण्याच्या ठिकाणी ते साप, तरी पण त्याला मी म्हणजे व्यवस्थित पकडलेले. आणि हे जुळे साप आहेत मेन, ह्यांच्या मानवी वस्त्या भीतीपोटी हे पकडून इथून दुसरीकडे नेऊन सोडावे लागणार आहेत. आणि असे साप जुळे मानवी वस्तीच्या शेजारी येत राहतात, कोणीही भ्यायचं म्हणजे गरज नाही, कारण हे बिनविषारी धामण साप आहेत आणि काय सुद्धा माणसाला धोका नाही याच्यापासून किंवा जनावराला नाही, कुणालाच धोका नाही. त्याचं ते खेळतात आणि त्याचं ते निघून जातात. आणि ती पोतं पकडा कोण तर.
हाय मिस्त्री आहे. चार चाकी गाड्या रिपेरी करायचं सोडून मिस्त्री लागले साप पकडायला. सैनच पडेना मिस्त्रींना पण. मी सांगितलं तर गंडवलं सकाळ धरणं.
अहो घेऊन
अहो, अजून एक आहे आता.
असून देतो एक तर राहून दे इथं.
नाग असला तर?
नाग नाही हो, नाग ओळखतोय तुम्हाला. आता नाग ओळख ना तर घाला मिस्त्री त्याच्यात, नाही चावत. हा, तो पण घाल त्याच्यात व्यवस्थित, त्याच्यातच घाल. हं, घाला हात घालून मिस्त्री.
हात घाला म्हणून.
काय भीतय का मिस्त्री?
घालाय नको आणि.
हा, ती घाल.
अरे पोरगी झाडाचं आणलं बा.
किती चांगला आहे मला सांगा हे साप.
म्हणायचं गं बाई.
झाडच म्हणायचं बा काय पोरगीचं.
आम्हाला बघताना सकाळ जर कंबर हागतले.
हं.
आणि धामण साप व्यवस्थित रेस्क्यू केलेले आहेत आणि याला म्हणजे जिथं मानवी वस्ती नाही त्यांना तिथं सेफ एरिया आहे अशा ठिकाणी यांना रिलीज करणार. आणि असे कोणते जरी साप किंवा विषारी साप, बिनविषारी धामण वगैरे साप मानवी वस्तीत आले किंवा घरात आले तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी सुद्धा साप मारू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप असवा निसर्ग.
आणि यांचं अभिनंदन, यांनी हे साप वाचवलेले आहेत भीतीपोटी.